पोलीस आणि प्रशासनाची जरब बसली तरच काळे धंदे बंद होतील. गोहत्यांसारखे प्रकार थांबले पाहिजेत आणि अशी घृणास्पद कृत्य करणाऱ्यांना परिसरातून बाहेर काढण्यासाठी प्रयत्न झाले पाहिजेत, असे मत पनवेल विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी सकल हिंदू समाज खालापूर यांच्या वतीने आयोजित केलेल्या मोर्चात व्यक्त केले. तसेच खोपोलीतील गुन्हेगारीवर नियंत्रण आले नाही तर खोपोली पोलीस ठाण्यावर मोर्चा काढण्यात येईल असा इशारा दिला. खालापूर तालुक्यातील जातीय सलोखा बिघडवण्याचा प्रयत्न करणाऱ्या राष्ट्रविरोधी शक्ती आणि विद्रोही धर्मांध समाजाच्या विरोधात आवाज उठवणे, हाळसारख्या घटनांची पुनरावृत्ती टाळणे, गोवंश वाचवताना गो-रक्षक आणि पोलिसांवर झालेल्या हल्ल्यांचा निषेध करणे आणि इतर मागण्यांसाठी खालापूर फाटा ते तहसील कार्यालय असा मोर्चा काढण्यात आला होता. मोर्चाला सुरुवात होण्यापूर्वी नाशिकमधील डॉक्टर भगवती नंदा नंदगिरी श्री श्री एकशे आठ महामंडलेश्वर यांनी पत्र पाठवून पाठिंबा दर्शवला आणि हिंदू धर्मांच्या रक्षणासाठी कटिबद्ध असल्याचे जाहीर केले. तर आमदार प्रशांत ठाकूर यांनी गोवंश पूजन करून मोर्चाला सुरुवात केली. खालापूर तहसील कार्यालयाच्या आवारात मोर्चाला पोलिसांनी अडवले. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर यांनी तहसीलदार अभय चव्हाण आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन पवार यांच्या उपस्थितीत मागील निवेदनांवर झालेल्या कारवाईची माहिती घेतली. तसेच खालापूर हायवे आणि जुन्या मुंबई पुणे रस्त्यावरील अनधिकृत दुकाने, चिकन, फळे, भंगार, गॅरेज, वीटभट्टी, मंगूर माशांची तळी यावर कारवाई करण्याची मागणी केली. यासोबतच मटका, अंमली पदार्थांची विक्री यावर बंदी घालणे, पोलीस आणि गोरक्षकांवर हल्ला करणाऱ्यांवर मोक्का कायद्याअंतर्गत कारवाई करणे, खोपोली पोलीस ठाण्यात गोरक्षकांवर दाखल केलेले गुन्हे मागे घेणे, प्रशासनाच्या माध्यमातून रक्षकांचा विमा काढणे, गोवंश वाचवताना येणारे अडथळे दूर करण्यासाठी ॲनिमल लिफ्टिंग व्हॅन उपलब्ध करून देणे, गोवंश वाहतूक आणि मोटार वाहतूक कायद्याचे पालन करणे, खालापूर तालुक्यातील गोवंशाची मोजणी करणे, हाळ आणि सांगडा या गावातील पशुधनाची नियमित मोजणी करणे, कत्तलखाने उद्ध्वस्त करणे, खोपोली मेळ गावातील अनधिकृत बांधकामांवर कारवाई करणे आणि हाळ पोलीस पाटलांवर गुन्हा दाखल करण्याच्या प्रमुख मुद्द्यांवर चर्चा केली. चर्चेदरम्यान आमदार प्रशांत ठाकूर यांनी पोलिसांनी केलेल्या कारवाईचे कौतुक केले आणि मुस्लिम गावातील नागरिकांनी गोवंश पालन आणि रक्षण करण्याचा निर्णय घेतला आहे त्याचे अभिनंदन केले. वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन पवार यांनी खालापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत एकही मटका आणि किंवा जुगार अड्डा नसल्याचे सांगितले. तहसीलदार अभय चव्हाण यांनी यापैकी काही मागण्यांवर कारवाई झाली असून उर्वरित मागण्यांवर आठ दिवसात कारवाई करण्याचे आश्वासन दिले. या मोर्चात भारतीय जनता पक्षाचे रायगड जिल्हा सरचिटणीस दीपक बेहरे, खोपोली शिवसेना नेते राहुल गायकवाड, तालुका मंडळ अध्यक्ष यादव, सकल हिंदू समाज संघटक राकेश मिरवणकर, तालुका निमंत्रक संकेत पाटील, भाजप महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्षा अश्विनी पाटील, उपाध्यक्ष विठ्ठल मोरे यांच्यासह सकल हिंदू समाजाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हिंदू बांधवांच्या आक्रोशाला वाट करून देण्याच्यासाठी म्हणून आजच्या मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि तहसीलदारांच्या माध्यमातून या ठिकाणी प्रशासनाच्याकडून लोकांच्या ज्या अपेक्षा आहेत या पूर्ण व्हाव्यात, त्या का पूर्ण होत नाही याचा जाब विचारण्यासाठी म्हणून आजचा मोर्चा काढण्यात आलेला होता. खरं तर या खालापूर तालुक्यामध्ये हाळसारखं गाव असेल, सांगड्यासारखं गाव असेल, याच ठिकाणी वारंवार का घडतंय याचा विचार प्रशासनानं करण्याची आवश्यकता आहे. आणि आज बनवलेले कायदे आहेत, या कायद्यांच्या आधारे गोवंशाचं संरक्षण झालं पाहिजे यासाठी पुढाकार घेतला पाहिजे आणि म्हणून या अनुषंगानं ज्या ज्या मागण्या केल्यात त्याचा पाठपुरावा झाला पाहिजे. जे लोक सातत्यानं गोवंश हत्या करतायत, गोमांसाची विक्री करतायत आणि याच्यामध्ये जे जे लोक सहभाग देत आहेत या सगळ्यांवरती गुन्हे दाखल झाले पाहिजेत, त्यांना का या ठिकाणी क कडक शासन झालं पाहिजे. ज्या लोकांवर वारंवार गुन्हे दाखल होत आहेत त्यांना या सगळ्या परिसरामधून या ठिकाणी बाहेर काढलं पाहिजे. तर याच्यासाठी देखील या प्रशासनानं जे पावलं उचलण्याची आवश्यकता आहे त्याच्यामध्ये कुठंतरी ढिलाई दिसते, शिथिलता दिसते आणि म्हणूनच आज मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं होतं.
होळीच्या आदल्या दिवशी आम्ही दोन बैलं एका टेम्पोत भरल्यावरती आपल्या गोरक्षकांनी त्याची तक्रार केली दुपारच्या वेळेला आणि ते दोन गोवंश आणि टेम्पो पोलीस स्टेशनला जमा झाला. ज्यांनी हे काम केलं त्यांनीच परत रात्री त्यांच्याच ग्रुपनी हाळमध्ये या त्यांच्याकडनं अशी संशयास्पद हालचाल झाली. मग तिथे आपले गोरक्षक काय आहे ते बघायला गेले तर आपल्याला परत तिथे चार गोवंश जिवंत सापडला आणि मग आपण पोलिसांना बोलवलं की आपण यांना गोवंशाला रेस्क्यू करूया. पोलीस तिथे टेम्पो घेऊन आले. पोलिसांच्या सोबत आम्ही ते कत्तलीला आलेला गोवंश होता तो, त्यामुळे हा कोणाचा गोवंश आहे याची अजून माहिती नाही पडलेली, त्यामुळे याची माहिती कोणी घेतच नाही. तर हा गोवंश आला कुठून आणि चालला कुठे, हा काही उडून येणार नाही, तर याच्यावरती कोणाचा निर्बंध नाही. तर हा गोवंश गेल्या आठवडाभरापासून आमची रेकी चालू होती. सात आठ गोवंश होता, त्यातले पाच आम्हाला सापडले, त्यातले दोन आम्ही दुपारी आणले होते, रात्री आम्हाला तीन सापडले आणि अजून एक आणि यांना उचलण्यासाठी पोलीस आले आणि मग त्या वीट भट्टीचे जे मालक आहेत त्यांच्याकडे एक बैल होता, त्याला कुठल्याही प्रकारचं टॅगिंग नव्हतं, तर त्याला टॅगिंग करा असं पोलिसांनी सांगितलं आणि तुमचं सिद्ध करून घेऊन जा. आणि एवढं सगळं करून आपण गो गोवंश भरून बाहेर निघत असताना अचानक आपल्यावरती दगडफेक आणि मारहाण झाली आणि पोलिसांवरती सुद्धा मारहाण झाली. जीव मुठीत धरून आम्ही बसलो होतो. तिथनं येणाऱ्या हिंदू बांधवांच्या काही गाड्या आहेत त्यांच्यावरती सुद्धा ती गाडी फोडून त्याच्यात आठ टाके पडतील, सात टाके पडतील अशी मारहाण झाली. त्याचे मेडिकल रिपोर्ट्स आहेत आणि आपल्याही गोरक्षकांनाही दगडफेकीने मारहाण झालेली आहे, एकाच्या कानाला चार टाके पडलेले आहेत, अशा प्रकारची दुखापत झालेली आहे. हे सगळं झाल्यानंतर पोलीस प्रशासनाने त्या दिवशी सर्व जिल्ह्यातले पोलीस बोलवून इथे चांगला बंदोबस्त ठेवला आणि आपलेही चार पाचशे हिंदू बांधव इथे आले आणि रात्रीच इथे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला. कारण गोहत्या तर होतेच होते, पण जे कायद्याला रोख, जे कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी आहेत त्यांनासुद्धा मारहाण होते. जर तेच सुरक्षित नाही तर आम्ही सुरक्षित कसे, असा प्रश्न आमच्या डोक्यात आहे.
हा मोर्चा नाहीये, तर ही आमची विवंचना आहे आणि या विवंचनाला आम्ही घेऊन, कारण आम्ही जे जगतो ते धर्मासाठी आणि मरतो ते राष्ट्रासाठी. कारण का धर्म जगला तर राष्ट्र टिकेल आणि राष्ट्र टिकला तर हिंदू समाजामध्ये जो बांगलादेश व्हायची जी ताकद त्या लोक पर परप्रांतीयांनी ठेवलेली आहे, ती परप्रांतीयाची ताकद कमी करण्याची ताकद आमच्या हिंदू समाजाकडे आहे. आणि हे हिंदू समाज म्हणजे सकळ हिंदू समाज जे संस्था आहे, या संस्थेने आज एवढा जो समाज गोळा केला आणि ह्या समाजासाठी ज्या गोष्टीसाठी काही मूल्य घेऊन चाललेले आहेत आणि ते मूल्य आपण कलेक्टर आणि तहसीलदारकडे मागत आहोत, तर त्या मूल्याचं मापन व्हावं यासाठी जो मॉब इथे तयार होतोय त्या खरोखर त्या मॉबला मी पूर्ण शतशः असं त्यांचं कौतुक करते की त्यांनी आज ह्या समाजासाठी नुसतंच नवे नवे तर स्मशान वैराग्य न घेता ते कायमस्वरूपी मनात ती आग धगधगीत ठेवावी आणि ते कार्य सकळ समाजासाठी धर्मासाठी लढत राहावं यासाठी मी त्यांना माझं आशीर्वाद आणि महाकाल चरणी आणि महाजगदंबे चरणी महाभगवती चरणी प्रार्थना करते आणि असंच त्यांच्या कार्याला उदंड यश मिळावं ही प्रार्थना करते. आणि दुसरी गोष्ट की माझं मगाशी पण मी म्हणाले आणि आता तर आपल्या इथे प्रशांत ठाकूर दादा आहेत, त्यांना पण मी म्हणते की आम्हाला फार काही तुमच्याकडे अपेक्षा नाहीयेत, पण आम्हाला या खोपोली साहेब गावामध्ये किंवा या खालापूर रस्त्याला आम्हाला हायवे लगत एक पाच गुंठे जरी जागा दिली तरी आमची इथे गोशाळेची एक वास्तू तयार होईल. म्हणजे जी लोक आज कत्तलखान्यासाठी जी गायी कापायला देतात त्या गायी आमच्याकडेच आम्ही सामावून घेऊ आणि त्याच्यामध्ये आम्ही आमच्या गायींचा सांभाळ करू. म्हणजे जर जसं वृद्ध झालेले आई बाप आपण टाकत नाही तसं वृद्ध झालेले गाय गो किंवा गोवंश आम्ही टाकणार नाही आणि त्याचा सांभाळ करून या पुढच्या पिढीला दाखवून देऊ की आमच्या समाजामध्ये आमची देवता कोण आहे. कारण वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनिचरे, कारण हेच आमचे सगळे सोयरे सगळे सोयरे आहेत आणि हीच आमची निसर्गाची शक्ती आहे. हे आम्हाला पुढच्या पिढीला दाखवण्यासाठी आम्हाला एवढी एक जागा द्यावी ही आम्हाला तुमच्या चरणी विनंती आहे.